दिनांक पंधरा सप्टेंबर रोजी बेळगाव येथे दीपा तबला वादन विद्यालय, संगीत आणि सांस्कृतिक कला मंच कंगरीळ व सरस्वती संगीत विद्यालय जांभोटी या तीन संस्थेंनी मिळून तबला वादन स्पर्धा आयोजित केली होती. स्पर्धेचे हे पहिलेच वर्ष होते. यामध्ये लहान गट व मोठा गट असे दोन गट करण्यात आले होते. या स्पर्धेमध्ये कोल्हापुरातील गडमुडशिंगी येथील सुप्रसिद्ध तबलावादक श्री अतुल ताडे यांच्या उस्ताद हाजी बाबासाहेब मिरजकर तबला गुरुकुलातील सर्व शिष्यांनी बाजी मारली. लहान गटामध्ये कुमार चिदानंद ताडे प्रथम क्रमांक, कुमार प्रेम भिलुगडे द्वितीय क्रमांक, दिग्विजय बाबर तृतीय क्रमांक, कुमार अथर्व देशपांडे चौथा क्रमांक, तर मोठ्या गटात कुमार प्रसाद सोनटक्के प्रथम क्रमांक, कुमार विवेक संगपाळ तृतीय क्रमांक यांनी मिळवत आपल्या गुरुकुलाचे नाव रोशन केलं. यावेळी विजेत्यांना सन्मानचिन्ह, प्रमाणपत्र व रोख रक्कम व इतर सहभागी स्पर्धकांना सहभाग प्रमाणपत्र देण्यात आलं. यावेळी बेळगावचे प्रसिद्ध तबला व पखवाज वादक श्री नंदन हेर्लेकर व श्री यशवंत बोंद्रे यांनी परीक्षक म्हणून काम पाहिलं. स्पर्धेसाठी बेळगाव, कोल्हापूर, रायबाग अशा अनेक ठिकाणाहून स्पर्धक सहभागी झाले होते. सरस्वती वाचनालय येथे पार पडलेले या स्पर्धेस रसिकांनी प्रचंड उत्स्फूर्त प्रतिसाद दिला.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.